उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
माननीय अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे आणि अतिक्रमण उपायुक्त डॉक्टर संगीता नांदुरकर यांच्या आदेशाने व विभागीय अधिकारी राजाराम जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली केवळ पार्क दत्त मंदिर अंबड लिंक रोड रस्त्यावरील अतिक्रमणधारकांवर कारवाई करण्यात आलेली आहे. कारवाई प्रसंगी तानाजी निगळ, संजय कोठुळे, भगवान सूर्यवंशी, प्रमोद आव्हाळे, सुमेश दिवे, प्रदीप जाधव कर्मचारी उपस्थित होते. एक ट्रक साहित्य जप्त करण्यात आले.
मार्फत आपल्याला सूचित करण्यात येत आहे. दुकानाच्या बाहेर लावलेले शेड, ठेवलेल्या टपऱ्या, काही वस्तू असतील त्या तात्काळ हटवायच्या आहे. मोहीम चालू झाल्यानंतर, जप्त केल्यानंतर कुठलाही साहित्य परत मिळणार नाहीये. इंस्टाग्राम स्वतः दुकानदारांना साहित्य काढून घ्या. महापालिकेत सहकार्य करा. जप्त करण्यात येणार आहे. तरी दुकानदारांनी स्वतःहून काढून घ्यावे व स्वतःचे नुकसान टाळावे, अन्यथा जप्त झालेलं साहित्य कुठल्याही सबबीवर परत मिळणार नाहीये, याची नोंद घ्यायची आहे.